छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड स्कूल बस संघटनेच्या वतीने आसना नदी येथील विसर्जन घाटावर अन्नदान वाटप करण्यात आले. स्कूल बस असोसिएशनचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते गिरीश जाधव यांच्या वतीने व पासदगाव ग्रामपंचायतच्या वतीने मोठ्या प्रमाणात अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी अन्नदानाचा लाभ घेतला.
सर्वप्रथम सर्व जनतेस अनंत चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि गणरायाचरणी सर्व गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी यांचं सगळं गोरगरिबी दूर व्हावं आणि त्यांना चांगला आशीर्वाद भेटावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड स्कूल बस संघटना तर्फे दरवर्षी अन्नदानाचं वाटप करतो आणि त्या पद्धतीने आमचे सर्व जिल्हाध्यक्ष व महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव तसेच गजानन चव्हाण हे सगळे कार्यकर्ते, जिल्हाध्यक्ष, सगळेच कार्यकर्ते आम्ही दरवर्षी इथं सकाळी 11 वाजता भंडारा चालू करून जोपर्यंत गणेश भक्त येतात तोपर्यंत आम्ही भंडारा चालू करतो.
चतुर्दशीनिमित्त सर्व येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड प्रणित स्कूल बस संघटनेतर्फे महाप्रसादाचे वाटप चालू झालेले आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही 11 ते भाविक भक्त येईपर्यंत आम्ही भंडाऱ्याचे आयोजन करत असतो. त्याबद्दल सर्व भाविक भक्ताचे हार्दिक स्वागत.
सेवा देत असताना आम्हाला एक प्रशासनाला विनंती करायची आहे, SP साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा मनपा आयुक्त असतील, यांना विनंती करायची आहे की या ठिकाणी हजारो भाविक येतात, ट्रॉफिकचा त्रास होतो. मालेगाव रोड हा मेन रोड असल्यामुळं या ठिकाणी ट्रॉफिकला अडचण होते. आम्हाला एक प्रशासनाला विनंती करायची आहे की माऊली मंदिर या ठिकाणी, या इथूनच एक 500 मीटर अंतरावर माऊली मंदिर आहे, त्या ठिकाणी उपकेंद्र आहेत आणि घाट पण बांधलेला आहे. तर या मेन रोडवर विसर्जन होण्याच्या ऐवजी माऊली मंदिर या ठिकाणी जर विसर्जन झालं तर येणाऱ्या जाणाऱ्याला त्रास होणार नाही, ट्रॅफिकवाल्याला त्रास होणार नाही, रहदारीवाल्याला त्रास होणार नाही आणि गणेश भक्तालाही त्रास होणार नाही. जेणेकरून कुणालाही त्रास न होता एक चांगल्या प्रकारे विसर्जन या ठिकाणी इथून 500 मीटर अंतरावर माऊली मंदिर आहे, त्या ठिकाणी आसना नदीचा घाट आहे, त्या ठिकाणी जर पुढच्या वर्षी केलं तर सर्वांची सोय होईल, अशी आमची प्रशासनाला विनंती.